तर सिंगल लॉटला जवळपास नऊ हजार रुपये प्रॉफिट कसं काय शक्य आहे? तर ते शक्य होतं फक्त आणि फक्त oi data या सॉफ्टवेअरच्या बेसवरती. आता हे सॉफ्टवेअर तुम्हाला काय मदत करतं की बायर कुठं बसलेत आणि सेलर कुठं बसलेत, म्हणजे आपण सेलरच्या प्रॉस्पेक्टिव्हने बघतो, सेलर कशा पद्धतीने कुठला कॉल कुठला पुट शॉर्ट करतात त्या अँगलने आपण बघत असतो. जर आज बघितलं गेलं तर त्र्याऐंशी हजारावरती आपल्याला प्रॉपर सपोर्ट तिथं दिसत होता, कारण आज गॅप अप झालं. गॅप अप झालं म्हणजे बायर्स ऍक्टिव्ह आहेत आणि बायर्स ऍक्टिव्ह आहेत म्हटल्यानंतर इथे भरपूर प्रमाणात काय केलंय, पुट शॉर्ट केलेले आहेत. पाच लाख लोकांनी काय केलंय, इकडे पुट शॉर्ट केलेत आणि तिकडनं तो छान पद्धतीने वरती जातोय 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 आणि या लेवलला आपल्याला एक बघायला मिळतंय की या लेवलला एक रिजेक्शन त्याचं दिसतंय आणि आपल्याला या लेवलला रिजेक्शन बघायला मिळतंय. म्हणजे प्रॉपर पद्धतीने एक ट्रेड घेतला तर त्याला होल्ड कशा पद्धतीने करायचं हे तुम्हाला हे कॅन्डल पॅटर्न वगैरे जे आहेत हे तुम्हाला घाबरवतात, तुम्हाला रिव्हर्स एंट्री घ्यायला लावतात. पण प्रॉपर जर काम झालं तुमचं तर प्रॉपर पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने oi buildup दिसतोय आणि अजून आपल्याला सपोर्ट वरती जाताना शिफ्ट होताना दिसतोय, कारण इथं बघा लाईव्ह मध्येच आपल्याला दिसतंय या लेवलला आताच पुट रायडर आणखी प्रमाणात वाढले त्र्याऐंशी पाचशे वरती, म्हणजे तो आता खाली येऊ शकतो, त्र्याऐंशी पाचशेला सपोर्ट घेऊ शकतो आणि पुन्हा एकदा छान पद्धतीने वरती जाऊ शकतो. म्हणजे हे कशा पद्धतीने कळतं तुम्हाला ती एंट्री ठेवायची का नाही ठेवायची, तर ते कळतं तुम्हाला या oi डाटाच्या बेसवरती. मग जर तुम्ही कॅन्डलस्टिक पॅटर्न, चार्ट पॅटर्न या सगळ्या गोष्टींवरती काम करत असाल तर तुम्ही आउटडेटेड झालेले आहात आणि आउटडेटेड होऊन तुम्ही लॉसेस करणार आहात. तर तुम्हाला जर ऑप्शन ट्रेडिंग करायची तर ऑप्शन ट्रेडिंगसाठी तुम्हाला हे जे आपण बनवलेलं oi data software आहे याच्यावरती प्रॉपर चार्ट तुम्हाला कळतो आणि प्रॉपर सपोर्ट रेजिस्टन्स कळून तुम्ही खूप छान पद्धतीने प्रॉफिट करू शकता. धन्यवाद.